आमच्यावर लाठीचार्ज झाला, गोळ्या झाडल्या तरी आम्ही मतदान करणार, हे तुम्ही कधी ऐकलेत का? नाही ना? पण हे अगदी खरं आहे. नमस्कार, मी अश्विनी इचके आणि तुम्ही पाहत आहात राजकारणातील ट्रेंडी गप्पा. राज्याच्या विशेष अधिवेशनाला सुरुवात झाली आहे आणि पहिल्याच दिवशी विरोधकांनी सभात्याग करून ईव्हीएम विरोधात घोषणाबाजी केली. त्यावेळी मारकरवाडी हे गाव पुन्हा चर्चेत आलं. कारण ठरले बॅलेट पेपरवर मतदानाची मागणी आणि त्यावरून उफाळून आलेला वाद. तर जाणून घेऊया मारकरवाडी गावाची संघर्षाची कथा. सोलापूर जिल्ह्याच्या माळशिरस तालुक्यातील मारकरवाडी या गावाने विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने प्रशासनाला बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची मागणी केली. प्रशासनाने मात्र ती मागणी फेटाळून लावली. त्यामुळे गावकऱ्यांनी आंदोलनाचा पवित्रा हाती घेतला आणि परिस्थिती हाताबाहेर जाण्याची शक्यता निर्माण झाली. प्रशासनाला गावात दोन डिसेंबर ते पाच डिसेंबर दरम्यान जमावबंदी लागू करावी लागली. पण ही बॅलेट पेपरची मागणी का? माळशिरस विधानसभा मतदारसंघात भाजपचे राम सातपुते आणि त्यांच्या विरोधात उत्तम जानकर निवडणुकीच्या रिंगणात होते. राम सातपुते निवडून आले नसले तरी मारकरवाडीतील निकालावरून गावकऱ्यांचा आक्षेप होता. गावात एकूण दोन हजार चारशे शहात्तर मतदार असून त्यापैकी एक हजार नऊशे पाच मतदारांनी मतदान केले. त्यात सातपुते यांना एक हजार तीन मते मिळाली तर जानकर यांना चारशे त्रेचाळीस मते मिळाली. गावकऱ्यांच्या मते ईव्हीएम वर चुकीचा निकाल लागला असून बॅलेट पेपरवर मतदान झाल्यास खरी परिस्थिती स्पष्ट होईल. गावकऱ्यांचं म्हणणे आहे, काही झालं तरी आम्ही बॅलेट पेपरवरच मतदान करू. प्रशासनाला आमचं म्हणणं मान्य करावं लागेल, नाहीतर आम्ही माघार घेणार नाही. लाठीचार्ज गोळीबार झाला तरी आम्ही झुकणार नाही. आमदार उत्तम जानकर यांनी ग्रामस्थांना पाठिंबा दिला होता. प्रशासन आणि राजकारण या प्रकरणात प्रशासनाने गावकऱ्यांची मागणी फेटाळून लावली, मात्र ग्रामस्थांनी आंदोलन सुरूच ठेवलं. याला राजकीय फायदा घेत विरोधकांनी गावाला भेटी दिल्या आणि या वादात तेल ओतलं. गावात पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला असून वातावरण हे तणावपूर्वक बनलेलं आहे. अखेर प्रशासनाने बॅलेट पेपरची मागणी नाकारल्यानंतर गावकऱ्यांनी आपला निर्णय मागे घ्यावा लागला. मात्र या वादामुळे मारकरवाडी देशभर चर्चेत आलं. आता गावकऱ्यांवरती गुन्हे दाखल झाले आहेत, तर राजकीय वातावरण देखील तापलेलं आहे. तुमचं यावरती काय मत आहे? ईव्हीएम वरील अविश्वास योग्य आहे का? लोकशाहीसाठी गावकऱ्यांचा संघर्ष रास्त ठरेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ट्रेंडी गप्पा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.